अण्णा थांब की जरा, काढू दे की जरा ब्लेडने दाढी.
आर तुझं दाढी करणं होईल तर संपल्यावर काय बघून हे फोडून खाऊ का?
काय होत नाही, संपत नाही. थांब, दाढी करू दे, दाढी करू दे.
तुझे तो कर.
थांब, अरे खाऊ नको, थांब जरा. अरे थांब म्हणा अण्णा, लागन ना.
अरे कर नाही तर आरात घालून तुलाच भाजी लोक डोकं खाऊ नको, भूक लागली मला.
अरे थांब जरा, नको थांब. अरे थांब थांब जरा, जरा दाढी तर अरे अर्धी दाढी राहिलेली, थांब ना जरा, करू दे.
कर वाटलं कर, नाही तर राहू दे, कर तुझे तू असत.
अरे थांब अण्णा, राहून दे ना जरा, थोडी करू दे.
अरे शिकुरीवणी तोंडाच्या तुला सांगितलं ना काय नाटक करायला, एका बुक्कीत दात फिता पाडीन, कर गपचिप.
बर थांब, करतो आता दाढी काय. अरे अलीकडे एक की जरा.
तोंडात चिकन आहे खराब करशील. ए राहू दे रे बाबा, जातो तिकडे. त्याच्या दाढीच्या नादात मला घोडे लागायचे. आता माशाचा हिशोब लावू. मासे खायला काय नाही हो, काटे असतात. पण मला एक डोक्यात अक्कल आहे, काय माहितीये का, मासे खाताना चप्पल घालायची म्हणजे काटे मोडत नाही.
काटा रुते कुणाला काटा.